मुख्यमंत्र्यांचं सुद्धा कौतुक करतो आम्ही. सध्याचं तरी पंधरा तारखेचं साखळी उपोषण जे राज्यव्यापी आम्ही करायचं ठरवलं होतं ते सध्या आता आम्ही थोडं पुढे ढकलतोय दहा पंधरा दिवसासाठी, की तुम्ही चार पैकी दोन मागण्यांची अंमलबजावणी करण्यासाठी आता तयारी दाखवली. त्यापैकी दोन मागण्याचा शासन निर्णय मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारनं केला. मुख्यमंत्र्यांचं सुद्धा कौतुक करतो आम्ही. माननीय शिंदे साहेबांची समितीला मुदतवाढ दिली आणि दुसरं की हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे त्यांनी हेही लागू करू म्हणून असं त्याच्यात उल्लेख केलाय, अभ्यास करतायत म्हणून केलाय. म्हणून आता दोन राहिले चार पैकी, म्हणजे तातडीच्या चार आहेत आणि राहिलेले हे तीन महिन्याचा वेळ घेतलेला, म्हणजे कन्फ्युजन नको. आता मूळ विषय की त्यांनी हे दोन कामं केल्यामुळं आम्ही त्यांचं कौतुक करतो, सरकारचं, मुख्यमंत्र्यांचं सुद्धा कौतुक करतो आम्ही की तुम्ही चार पैकी दोन मागण्यांची अंमलबजावणी करण्यासाठी आता तयारी दाखवली. आता वाट राहिल्या दोन, त्या दोन साठी तुम्ही जास्तीत जास्त आठ ते पंधरा दिवसात राहिलेल्या दोन सुद्धा त्याची ही अंमलबजावणी करा, हे जाहीरपणानं सांगतोय. दोन केल्यात राहिलेल्या दोन ह्या आठ ते पंधरा दिवसात करा, बसणार नाही. तुमचं कौतुक करणार, तुम्ही काम केलं तर हे मराठा तुम्हाला तुमच्या गळ्यात हात टाकून हिंडणार, तुमचं कौतुकही करणार. राहिला दुसरा विषय आता साखळी उपोषणाचा, की जे पंधरा तारखेला होणार होतं. सरकारने दोन मागण्या मंजूर केल्यामुळं राहिल्या दोन. मराठ्यांनी मोठं मन दाखवलं पाहिजे, मराठ्यांनी सरकारला सहकार्य केलं पाहिजे, या संस्कार आमच्यावरती आहेत. म्हणून ते सध्याचं तरी पंधरा तारखेचं साखळी उपोषण जे राज्यव्यापी आम्ही करायचं ठरवलं होतं ते सध्या आता आम्ही थोडं पुढे ढकलतोय दहा पंधरा दिवसासाठी. कारण सरकार जर काम करायला लागलं तर मग कशाला करायचं? सरकारला वेळ दिला पाहिजे, संधी दिली पाहिजे, सरकारला सहकार्य केलं पाहिजे, या भूमिकेत राहिलं पाहिजे.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. आता तुम्ही म्हणाल मनोज जरांगे पाटील यांनी अचानक देवेंद्र फडणवीस यांची स्तुती का केली, देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक का केलं, देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल प्रचंड उद्विग्नतेने बोलणारे मनोज जरांगे पाटील आज त्यांची स्तुती का करत आहेत? तर या सगळ्या गोष्टींचं उत्तर त्यांनी स्वतःच देऊन टाकलेलं आहे. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांनी साखळी उपोषणाचं हत्यार उपसलेलं होतं. आपण आता साखळी उपोषण करू, आपल्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आपण साखळी उपोषण करू असं म्हणत त्यांनी सरकारवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला होता. अंतरवाली सराटी या ठिकाणी सामूहिक उपोषण करत त्यांनी सरकारला एक मोठ्या दबावामध्ये आणलेलं होतं आणि त्यानंतर आता आपण साखळी उपोषण करू, गावेगाव फिरून आपण साखळी उपोषण करू असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी अक्षरशः सरकारच्या नाकीनऊ आणण्याचा प्लान हा केलेला होता. परंतु आता त्यांनी आपण हे साखळी उपोषण पुढे घेऊन जाणार आहोत, पुढे ढकलतो आहोत असं म्हणत या साखळी उपोषणाला तात्पुरती स्थगिती दिलेली आहे आणि काही दिवसांनंतर आपण हे उपोषण करणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी आज जाहीर करून टाकलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात बोलणारे मनोज जरांगे पाटील आता देवेंद्र फडणवीस यांची स्तुती करताना बघायला मिळतात. त्याचं कारण देखील त्यांनी सांगितलं. आपल्या ज्या महत्त्वाच्या मागण्या होत्या त्यापैकी दोन मागण्या या पूर्ण झालेल्या आहेत. तर पंधरा फेब्रुवारीपासून सुरू होणारं साखळी उपोषण आपण पुढे ढकललेलं आहे असं देखील त्यांनी सांगितलं. राज्य सरकारच्या वतीने शिंदे समितीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तसेच शिंदे समितीने गॅजेटचा अभ्यास केलेला आहे, त्याचा अभ्यास आता सरकारला करायचा आहे. आता आमरण उपोषण करणार नसून साखळी उपोषणाच्या मार्गाचा अवलंब करणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलं होतं. त्यानुसार पंधरा फेब्रुवारीपासून राज्यभर साखळी उपोषण सुरू करणार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. मात्र आता या साखळी उपोषणाचा निर्णय त्यांनी पुढे ढकलला आहे. राज्य सरकारच्या वतीने मराठा आरक्षणासाठी प्रयत्न होताना दिसतात, त्यामुळे सरकारला पुढे पुरेसा वेळ देणं आवश्यक असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस बोलताना स्पष्ट केलं आहे. राज्य सरकारने शिंदे समितीला मुदतवाढ दिली, आता समितीला मनुष्यबळ द्या, समितीला फक्त बसवून ठेवू नका, महाराष्ट्रभर ही समिती गेली पाहिजे, समितीने नोंदी शोधल्या पाहिजे, समितीला बसण्यासाठी कक्ष दिले गेले पाहिजे, त्यांना निधी कमी पडता कामा नये, सगळ्या व्हॅलिडिटी झाल्या पाहिजे, जे प्रमाणपत्र रोखून धरले ते तात्काळ दिले गेले पाहिजे. शासनाने हैदराबाद गॅजेट लागू करण्याचे आश्वास आश्वासन दिलेले आहेत. बॉम्बे गॅजेट आणि सातारा संस्थांचे पुरावे आता शिंदे समितीकडे आहेत, सरकार त्याच्यावर अभ्यास करणार आहे. गॅजेटचा अभ्यास शिंदे समितीने केलेला आहे, आता सरकारला अभ्यास करायचा आहे, त्यामुळे गॅजेटच्या अंमलबजावणीची वाट आम्ही पाहत आहोत असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. मराठा आरक्षण आणि इतर मागण्यांसाठी पंधरा फेब्रुवारीपासून साखळी उपोषणाचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला होता. हे उपोषण बेमुदत होणार असून याचे लोण राज्यभर पसरेल असंही ते म्हणाले होते. सरकार आता जात बघून कारवाई करणार असेल तर खपवून घेणार नाही असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला होता. मात्र आता हे साखळी उपोषण पुढे ढकलण्यात आल्याची घोषणा खुद्द मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत राहा Marathi Express. धन्यवाद.